हॅलो फ्रेंड्स, मी तुम्हाला माझ्या लहान भावासोबतच्या मस्तीची कहाणी सांगत आहे. या कहाणीचा पहिला भाग ऐकण्यासाठी खालील लिंक बघा. लहान भावासोबत मस्ती भाग एक. आता मी समोर काय काय घडले ते सांगते. हळूहळू आमचा वय वाढत गेलं. आता मी सव्वीस वर्षांची होते आणि अश्विन वीस वर्षाचा झाला, जवान झाला होता. तसंच त्याचा नुन्नू आता तीन इंचापासून सहा इंचाचा झाला होता. माझ्या शरीराचा आकारही आता बदलला होता. माझ्या मावांचा आकार जो कधी बत्तीस असायचा तो आता चौतीसचा झाला. माझी फिगर चौतीस तीस अडतीस झाली होती. माझ्या लहान भावाने माझे माऊ चुसून मोठे केले होते. एवढं चुसल्यानंतरही माझे माऊ अजूनही टाईटच होते. ते पाहिल्यानंतर असं वाटायचं की दोन गोल गोल टरबूज लटकत आहेत. एक दिवस मी घरी एकटीच होते. घरचं काम आटपून मी आंघोळीला गेले. आंघोळीला जायच्या आधी मी माझे पूर्ण शरीर वॅक्स केलं होतं. आंघोळ केल्यानंतर मी वापस बेडरूम मध्ये आली आणि केस वाळवत मेकअप करून मी घरी त्याच अवस्थेत फिरायला लागले. काही वेळपर्यंत मी टीव्ही पाहिली आणि तिथेच नागडी झोपली. झोपेतच मला दरवाजाची बेल वाजल्याचा आवाज आला तसा माझा डोळा उघडला. मी की होलमधून बाहेर पाहिलं तर अश्विन आला होता. मी कपडे घालण्याच्या फंदात पडले नाही आणि दरवाजा उघडला. जेव्हा तो आतमध्ये आला तेव्हा मला नागडे पाहून फार खुश झाला. तो लगेच माझ्याकडे धावला. याआधी की तो मला चिपकेल मी दरवाजा लॉक केला. दरवाजा बंद होताच तो माझ्यावर तुटून पडला. अश्विन म्हणाला, ताई तुझे दूध मला फार आवडतात. असं वाटतं की नेहमी त्यांना पकडून राहू. मी पटकन म्हणाले, तर तुला कोणी अडवले आहे? अश्विन माझे मोठे माऊ दाबत राहिला. मला मजा यायला लागली. पंधरा वीस मिनिट चुचल्यानंतर जेव्हा त्याचा मन भरलं तसा तो माझ्या मावांना सोडून हसत बेडरूमकडे जायला निघाला. मीही त्याला बघून हसत होते. आजपर्यंत आमच्यामध्ये कधी सेक्सची फिलिंग नव्हती आली. आम्ही दोघे फक्त एवढेच करून एका वेगळ्याच आनंदामध्ये डुंबायचो. असं करून मला वाटायचं की मी एक आई आहे आणि आपल्या बाळाला दूध पाजत आहे. अश्विनला अजूनही सेक्सबद्दल काहीच माहिती नव्हतं. हा एवढे मात्र नक्की होतं की जेव्हा तो माझ्या मावांना चुसायचा तेव्हा त्याचा नुन्नू जो आता एक हत्यार बनले होते. जेव्हा केव्हा त्याचा सामन ताणायच तेव्हा तो त्याला पकडून मला दाखवायचा आणि म्हणायचा, हे बघ ताई माझ्या नुन्नूला काय झालं, किती मोठा झालाय. मी त्याच्या बोलण्यावर हसायची. मग असंच चालू राहिलं. काही महिने गेले. ऑगस्ट महिन्यात एका रात्री आम्ही दोघेही एकदम नागडे लेटून गोष्टी करत होतो. त्याचा सामन ताणलेलाच होता. तो त्याला पकडून मला दाखवत म्हणाला, असं का होते ताई? तेव्हा मी त्याला समजावलं की हे पुरुष आणि महिलेच्या आकर्षणाने होतं.
हे उत्तेजना झाल्याने असं कडक होतं. तसा अश्विन मला म्हणाला, याला मग शांत कसं करायचं? मी म्हणाले, सेक्स करून नाही तर आपल्या हातांनी. मग त्याने मला विचारलं, हे सेक्स काय असतं ताई? तेव्हा मी त्याला सांगितले, जेव्हा तू ह्या नुन्नूला कोणत्या मुलीच्या मध्ये टाकशील तर त्याला सेक्स करणे असे म्हणतात. अश्विन म्हणाला, आणि हे हातानं कसं काय होतं? मी म्हणाले, त्याला मुठीत पकडायचं आणि पुढं मागं करायचं. काही वेळानंतर तो शांत होतो. तसा तो म्हणाला, ताई मला तुझ्या सोबत सेक्स करायचा आहे. मी त्याला समजलं, अरे पण हे बहीण आणि भावांमध्ये नसतं होत. अश्विन जेव्हा तुझे लग्न होईल तेव्हा तू तुझ्या पत्नीसोबत सेक्स करशील. तो हट करायला लागला तेव्हा मी त्याला म्हणाले, बरं ये इकडे मी माझ्या हाताने तुझ्या लवड्याला शांत करून देते. तो माझ्या जवळ आला. मी त्याला उभा राहायला सांगितलं. तो माझ्या चेहऱ्याच्या अगदी समोर उभा झाला. मी माझ्या टोंगळ्यावर बसली आणि त्यांचा लंड माझ्या हातात पकडून पुढे मागे करून हलवायला लागली. तो हळूहळू मदमस्त होत गेला आणि त्याने आपले डोळे बंद केले. डोळे बंद करून तो पुटपुटायला लागला, ताई फार मजा येत आहे. असंच कर. पंधरा वीस मिनिटं त्याचं लंड चुरपल्यावर त्याचा लवडा चांगलाच फुगला. मला काही कळायच्या आतच त्याच्या लंडातून पिचकारी निघाली जी सरळ माझ्या कपाळावर आदळली. मी सांभाळायचे होते इतक्यात दुसरी पिचकारी निघाली आणि ती माझ्या ओठांवर पडली. मग त्याने त्याच्या लंडातून माझ्या मावांवर आपलं वाचलेलं माल सोडलं. हळूहळू त्याचा लंड झटके खात खात शांत झालं. मी माझ्या ओठांवर जीभ फिरवली. त्यावर वीर्य पडलं होतं. त्याची चव थोडीशी खारट होती पण मला ती आवडली. मी ते चाटून पूर्ण साफ केलं. आज अश्विन पहिल्यांदाच झडलं होता त्यामुळे त्याचा माल फार जास्त निघाला होता आणि तो माझ्या मावांवर फार मोठा पसरला होता. झडल्यानंतर अश्विन बेडवर लेटला. त्याचा श्वासोच्छवास जोरात सुरू होता. काही वेळानंतर जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा तो फार खुश दिसत होता. मी विचारलं, कसं वाटलं? तो म्हणाला, फार मजा आली ताई. आता आम्ही दोघं बहीण भाऊ बेडवर आताच काय झालं त्याच्याबद्दल बोलायला लागलो. त्यानंतर तो असे म्हणाला, ताई आता तू माझा नुन्नू हलवून चुसत जा रोज. मला फार छान वाटतं. मी त्याला म्हणालो, अरे रोज हलवण चांगलं नसतं, नाहीतर तुझ्या तब्येतीवर त्याचा वाईट परिणाम होईल. त्याला ही गोष्ट आवडली नाही. काही वेळ झाल्यानंतर तो अजून नाराज होऊन म्हणाला, जर तुला नसेल करायचा तर मग मी स्वतः करेन. मी त्याला त्या वेळेपुरत म्हटलं, ठीक आहे, मी करून देत जाईल पण आता झोप.
रात्र खूप झाली आहे. सकाळी उठून फ्रेश झाल्यानंतर आम्ही दोघांनीही आंघोळ केली. अश्विन नाश्ता करून शाळेत गेला आणि काही वेळाने मीही कॉलेजला गेली. रात्री तो माझ्या जवळ आला आणि आपले कपडे काढून माझ्या बेडमध्ये घुसला. मी आधीच नागडी ब्लँकेटमध्ये पडली होती. ब्लँकेटमध्ये शिरल्यावर त्याचे हात माझ्या मानेवर फिरायला लागले. काही वेळ थांबल्यानंतर तो एक एक करून माझ्या उभारावर हात फेरायला लागला. नकळतपणे माझा हात त्याच्या लंडावर गेला जो आता चांगलाच ताणला होता. अश्विन माझे माऊ दाबत दाबत चुचत होता, ज्याने माझ्याही उत्तेजना जागृत झाल्या. मलाही मजा यायला लागली. मी त्याचा जोराने पुढे मागे करायला लागली तसं त्याच्या तोंडून सुस्कारे निघायला लागले. आज तर माझाही मन डोलायला लागला. माझ्या आतमध्ये सुद्धा वासना बोलायला लागल्या. मी स्वतःला रोखू शकले नाही आणि अश्विनच्या जवळ पोहोचली. हत्यार जवळ पोहोचताच मी त्याला माझ्या तोंडात भरला आणि चुचायला लागली. अश्विनला त्याच्या समानाला माझ्या ओठांचा स्पर्श होताच तो फार गाठला आणि म्हणाला, ताई हे काय केलं, फार मजा येत आहे. असंच चुचत राहा. मला तर स्वर्गीय सुख मिळत आहे. मी पॉर्न फिल्म मधल्या रांडांसारखे माझ्या भावाचा चुसत होते. एका हाताने मी त्याचा पकडून चुसत होते आणि दुसऱ्या हाताने मी माझी रगडत होते. दहा बारा मिनिटे चुसल्यानंतर अश्विनला उत्तेजना नियंत्रणाबाहेर झाली आणि त्याने माझ्या तोंडातच वीर्याची पिचकारी सोडली. त्याने माझा तोंड त्याच्या वीर्याने पूर्ण भरलं आणि मी त्याला चाखून घेतलं. याच वेळेत त्याचं पाणी पिल्याने मलाही उत्तेजना आली आणि मी पण झडली. आता आम्ही असं रोजच सेक्स करायला लागलो. अश्विन माझ्याकडून आपला समानाला चुसण्याचा आनंद घ्यायचा आणि मी माझ्या पुचीत बोट घालून स्वतःला शांत करायची. जेव्हा जेव्हा आम्हाला संधी मिळायची तेव्हा आम्ही दोघी नागडे होऊन आपल्या कामाला लागायचो. मला तर अश्विनच्या वीर्याची चटकच लागली होती. घराचा असा कोणता कोपरा नव्हता वाचला जिथे मी अश्विनचा सामान चुचलं नसेल. एवढेच काय, घराच्या बाहेरच्या लॉनमध्येही सुद्धा ही मी त्याच्या चुसून शांत केलं होतं. असेच काही महिने मी त्याचा सामान चुचतच राहिली. आम्ही दोघेही आता फार खुश होतो. असेच नवीन कहाण्या ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन स्टोरीमध्ये. धन्यवाद.